नमस्कार, कवरेज किचनमध्ये आज आपण कैरीचं पन्हं करायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी ह्या हापूस आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, 3 घेतलेल्या आहेत. आणि त्याचा जेवढा आपल्याला हा गर निघेल त्या हिशोबाने आपल्याला गूळ तेवढाच सेम घ्यायचा आहे. आता ही काळं मीठ घेतलेलं आहे आणि ही वेलची पावडर घेतलेली. तर चला आता आपण पहिलं आंबे आपण कैऱ्या सोलायला घेऊया. हे बघा, आता हे मी साईडचं वरचं काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे बाहेरून सोलून घ्यायचे आहेत. हे चांगले मी सोलून घेते चांगले. हे बघा, आता हे सगळे झालेले आहेत माझे. हे बघा, आता हे तिन्ही झालेले आहेत माझे. आता हे मी कापून घेणार आहे. आता हे तिन्ही चांगले कापून घेते असे मस्तपैकी. हे बघा, आता ह्या सगळ्या फोडी करून मी घेतल्यात सगळ्या. आता ह्याच्यामध्ये आधी पहिला आपण पाणी टाकून घेऊया थोडं आणि ह्याच्यात आपण टाकून घेऊया या. आता यात आता थोडं आणखी टाकूया पाणी. आता हे आपण कुकरमध्ये ह्याच्या 3 शिट्या घेऊन या. आता ह्याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी टाकलं आहे मी आणि ह्याच्यामध्ये हे टाकून घेऊया आपण आणि हे लावूया आपण आणि याच्या आपण चांगल्या 3 शिट्या घेऊया करून. आता आपल्या 3 शिट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि या शिट्या आता गेलेल्या आहेत, आपल्या सगळं झालेलं आहे. आता मी हे उघडते आणि हे आता गार करून घ्यायचं आहे आपल्याला पल्प हा. तो आता गार करून मी घेते. हा, आता हे गार होऊन दे. हे बघा, आता गार झालेलं आहे माझं आणि हे आता आपण किती आहे ते बघूया. हे बघा, आता एक वाटी झालेली आहे ही पुरी पल्पची. त्या हिशोबाने आता आपण गूळ घ्यायचा. आता तुम्हाला गूळ आणखी जास्त हवे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता गूळ. आता हा याला एवढा गूळ घेतलेला आहे मी, बरोबर आहे गूळ हा. आता हे मी मिक्सरमध्ये टाकून देते. आता ह्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकून घेऊया. हे ब्लॅक सॉल्ट घालून घेऊया आणि ही वेलची पावडर टाकून ठेवूया. सगळं आता मी एकत्र घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरवर फिरवून घेऊया. आता हे बघा, आता हे सगळं मी मिक्सरमधून काढून घेतलं आहे.
आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात काय असेल गूळ बीळ, तसा गूळ राहणारसा नाही त्याच्यामध्ये, पण आपण आपण हे काढून घेऊया एक. आणि हे गाळून असं खाली, हे बघा, हे बघा, आता सगळं काहीच नाही होतं त्याच्यात, गूळसुद्धा बारीक झालेला होता त्याच्यात. आता हे झालेलं आहे माझं. आता हे थंड पाणी मी घेतलेलं आहे. हे बघा, आता हे थंड पाणी घेतलेलं आहे. आपल्याला एकच ग्लास करायचा आहे, तर याच्यामध्ये मी ओतून घेते. आणि आता आपल्याला ह्याच्यातले निदान 3-4 चमचे आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात. हा बघा, हा एक चमचा, 2, 3 आणि 4. आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया पहिला. आता हे जे आपलं उरलेला पल्प आहे हा आपण स्टोअर ठेवायचा करून काचेच्या बाटलीमध्ये चांगला, म्हणजे तो आपल्याला कधीही आपण वापरू शकतो. आणि आता हे झालेलं आहे, मी केलेलं आहे. आणि आपण आता ह्या ग्लासमध्ये ओतूया. आणि याच्यामध्ये आपण हे बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. आज मी तुम्हाला, आता हा उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये खरोखर तुम्ही करून बघा कैरीचं पन्हं. तर आज मी तुम्हाला हा कैरीच्या पन्ह्याचा व्हिडिओ दाखवला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.